मला ह्या बाळाची माऊली आणि झाला याच्या वर्षी सावली <laughs> मला एक फटका आणि चौद्या सटका आणि करा माझी आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंगार जलिंगार घेतो तुला बोल मिसकी आता तुळस का नंतर बोल नको काय मी गवठी बीत नाही जाऊ नको वेळ लावू नको सुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला झोपतील